नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आठवणमध्ये स्वागत आहे. मंडळी, आजच्या आपल्या पाहुण्या लता जाधव. लता जाधव यांचा प्रवास ना पाहताना मजा आली. त्यांनी जो प्रवास सांगितला, अगदी अवघ्या 4 वर्षाच्या वयामध्ये त्या चुकल्या आणि पोलीस स्टेशनला गेल्या आणि त्यावेळेला त्यांच्या मनात बसलेला जो फोबिया आहे, आजही त्या कुठेही गेल्या त्यांना तो रस्ता पुन्हा आठवत नाही. त्यांच्या आयुष्यामध्ये वेळोवेळी त्यांनी जो विचार केला ते त्यांना मिळत गेलं. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणायला हरकत नाही. आणि अशाच त्यांच्या ह्या प्रवासामध्ये एका ग्रामीण भागामध्ये त्यांना आरजे म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीच्या सोनं झालं म्हणायला हरकत नाही, कारण कधी नव्हे ते लता जाधव यांना विमान प्रवास घडला. त्या विमान प्रवासाचा किस्सा आणि बाकी त्यांच्या ह्या छोट्या छोट्या आठवणी तुम्ही नक्कीच बघा आणि एन्जॉय करा. आणि एकच म्हणेन, ह्या लता जाधव आरजे ज्या आहेत ना, यांचं पेपरमध्ये नाव आणि फोटो आला आणि तिथं लिहिलं गेलं लता लय रेटून बोलतेया. तर आज आपण बघूयात लता लय रेटून बोलतीया. तर आपल्या पाहुण्या लता जाधव.
नमस्कार, माझं नाव सौ लता विवेकानंद जाधव. आज आठवण या चॅनलने मला व्यक्त होण्यासाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल सर्वात प्रथम मी त्यांचे आभार मानते अगदी मनापासून. खरं तर कुठेतरी व्यक्त व्हावं असं मनापासून इच्छा होती आणि आज ती मला मिळाली. याचं मला खूपच कौतुक वाटतंय की मी काही गोष्टी अशा मनात आणल्यात आणि त्या लवकरच म्हणजे अगदी प्रत्यक्षात उतरल्यात सुद्धा. म्हणजे अगदी एखाद्याला अशक्य वाटेल अशा काही गोष्टी माझ्या आयुष्यात घडत गेल्या. चॅनलच्या निमित्ताने या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. जन्मगाव सातारा हे ग्रामीण जिल्हा आहे आणि पण माझे आई वडील पुण्यात नोकरीनिमित्त असल्यामुळे मी लहानाची मोठी पुण्यातच झाले. माझं 12वीपर्यंतचं शिक्षण देखील पुण्यातच झालं. अगदी लहानपणीची आठवण सांगायचं झालं तर मी बालवाडीत पण नसेल जात तेव्हाची गोष्ट. आम्ही चिंचवडमध्ये राहायला होतो आणि माझे वडील भाजी आणण्यासाठी संध्याकाळच्या 5 वाजता घराच्या बाहेर पडले. मला माझ्या वडिलांचा इतका लळा होता की ते कुठं जरी गेले तरी मला त्यांच्यासोबत जायचं असायचं, म्हणजे मी मागेच लागायची. पण त्यांनी काय केलं त्या दिवशी, पाठीमागं पाहिलंच नाही की म्हणजे मी आहेत, मी येईन वगैरे, हे त्यांच्या लक्षातच आलं नाही. सायकल घेतली आणि सरळ चालत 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 ते निघाले.
मी काय ठरवलं की पप्पांच्या मागे मागे जायचं. थोडंसं जास्त अंतर गेलं की पप्पा घरी जा असं म्हणणार नाहीत, चल म्हणतील सोबत, सायकलवर बसवतील आणि घेऊन जातील भाजीला आणायला, असं मला वाटलं. आणि मी त्यांच्या मागे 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 चालायला सुरुवात केली. एका वळणावरती पप्पा, वळणापर्यंत पप्पा सायकलवरती म्हणजे सायकल चालवतच घेऊन चालले होते. पण ते वळण झालं आणि पप्पा सायकलच्या सीटवरती बसले आणि वेगात निघून गेले पुढे. पण त्या वळणानंतर जेव्हा मी समोर पाहिलं तेव्हा पप्पा कुठेच दिसत नव्हते मला. अगदी 4 वर्षाची असेल मी त्यावेळी. मी पप्पांना शोधायला सुरुवात केली. त्यानंतर आणखी एक त्या बालमनात विचार आला की नाही, पप्पा येताना तरी दिसतील, चला चालत जाऊया, पप्पा घरी तर येणारच बाहेर गेलेत म्हटल्यानंतर. म्हणून मी चालायचं काही बंद केलं नाही, चालत राहिले चालत राहिले. चिंचवडच्या सगळ्या रस्त्याने मी चालतच होते. आणि संध्याकाळचे 7 वाजले. 5 वाजता निघालेली छोटीशी मुलगी ती रस्त्याने चालत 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 7 वाजले आणि मग मात्र मनात भीती निर्माण झाली आणि रडायला सुरुवात झाली. चिंचवडमध्ये चाफेकर चौकात एका साईडला एक झोपडपट्टी आहे, ती लागली. भरपूर गर्दी होती तिथं आणि ती गर्दी बघून मला खूप रडायला यायला लागलं. म्हणजे मी रडायलाच लागले, अगदी मोठ्या मोठ्याने रडायला लागले. मग तिथल्याच एका झोपडपट्टीतल्या मुलाने मला उचलून घेतलं. मी रडते म्हणल्यानंतर असं खांद्यावरती बसवलं, दोन्ही बाजूला 2 पाय टाकून मी आपली खांद्यावरती त्या मुलाच्या बसलेचं मला अजूनही आठवतं म्हणजे. आणि मी रडतच होते तरी पण. मग इथं राहते का तू, तिथं राहते का तू, असं विचारत विचारत सगळ्या झोपडपट्टीमधून त्या मुलाने मला खांद्यावरून फिरवलं. पण मी काही तिथली नव्हतेच, त्यामुळे रडण्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही मी. आणि मग शेवटी त्या मुलाने मला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आला. ज्यावेळी तो मुलगा मला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आला त्यावेळी माझे आई आणि पप्पा दोघेही तिथं होते. आणि मग काय, एवढ्या वेळ रडणारी मी शांत झाले. आधीच घाबरली होते पण शांत झाले. पप्पा म्हणून जोरात हाक मारली पहिल्यांदा. मग पण पोलिसांना माहित नव्हतं की मी त्यांची मुलगी आहे किंवा काय वगैरे. मग पप्पांनी पोलिसांना सांगितलं की ही आमची मुलगी आहे. ते म्हणाले कशावरून तुमची मुलगी आहे, मग बोलवा बरं ती येते का. मग त्यांनी मला हाक मारली, तशी मी पळत पप्पांकडे गेले आणि मग मला माझे पप्पा आणि आई दोघंही पुन्हा एकदा भेटले. ही माझी आठवण इतकी म्हणजे खूप मोठी आहे, कारण या आठवणीमुळे माझ्या आयुष्यावरती इतका परिणाम झाला, खोल परिणाम झाला. हे का सांगावं असं वाटतं मला, कारण जेव्हा मी हरवले, चुकले रस्ता घराचा, त्यावेळी मी खूप लहान होते आणि त्यामुळे ती एक मनात माझ्या भीती निर्माण झाली की मी अगदी सहज जरी कुठं बाहेर पडले, एखाद्या ओळखीच्या ठिकाणी, अनोळखी ठिकाणी जरी पहिल्यांदा गेले तर मी दुसऱ्यांदा त्या ठिकाणी नाही जाऊ शकत होते. म्हणजे तो रस्ता माझ्या कधीच लक्षात राहायचा नाही. अजूनही मला खूप वेळा असं होतं की मी त्या ठिकाणी जाते, एखाद्या अनोळख्या ठिकाणी जाते आणि तिथं मला आठवत नाही, परत रस्ता मला सापडत नाही. बरेचदा माझं कामानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी जाणं होतं, तर त्याच एरियात मी दुसऱ्या दिवशी जरी गेले तरी मला तो एरिया सापडत नाही. असं माझं खूप वेळा होतं. एक प्रकारचा फोबिया माझ्या मनामध्ये निर्माण झालाय, भीती निर्माण झाली आहे त्या हरवण्यामुळे, चुकण्यामुळे, रस्ता चुकण्यामुळे. तर हा एक माझा खूप महत्वाचा, माझ्या आयुष्याला कलाटणी देणारा प्रसंग म्हणेन, जो 4 वर्षाची असतानाच माझ्यासोबत घडलेला हा प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटला. त्यानंतर मग लग्न झालं, मुलं झाली, तो एक काळ, ते एक पर्व चालू झालं माझ्या आयुष्याचं. प्रत्येकाच्या आयुष्यात ती एक वेगळी घटना असते आणि त्याचं प्रत्येकालाच कौतुक असतं. मलाही होतं. माझे मिस्टरही माझ्या मनासारखे होते, त्यामुळे मला त्यांचंही खूप कौतुक वाटायचं. माझी तिन्ही मुलं खूप हुशार आहेत, मला त्यांचंही खूप कौतुक वाटतं. म्हणजे अगदी मलाही कधी एवढे मार्क्स पडले नव्हते तेवढे माझ्या मुलांना मिळत आहेत, हे बघून मला खूप आनंद होतो. जगातली एकमेव सर्वश्रेष्ठ आई आहे असं मला वाटायला लागतं. स्वतःच कौतुक वाटतं की आपण मुलांसाठी काही गोष्टी केल्या नसल्या तरी सुद्धा ते त्यांनी माझ्यासाठी भरपूर केलंय, ह्याचं मला खूप कौतुक वाटतं आणि अभिमान वाटतो माझ्या मुलांचा मला. हे सगळं तर प्रत्येकाच्या आयुष्यात होतच असतं. अशीच काही वर्ष गेली, जवळजवळ लग्नानंतरचा 12 वर्षानंतरचा काळ माझ्या आयुष्यातला असाच मुलांना लहानाचं मोठं करण्यात गेला. मुलं लहानच होती तशी, पण 12 वर्षानंतर माझ्या सासऱ्यांना असं वाटलं की हिला शिकवावं. म्हणजे माझं 12वी एवढंच शिक्षण झालं होतं, 12वीपर्यंत शिक्षण झालं आणि माझं लग्न झालं. त्याच्या पुढे काही मी शिकले नव्हते, पण माझी शिकण्याची आवड होती, इच्छा होती आणि मी हुशारही होते. आणि हे सगळ्यांना म्हणजे घरातल्या नातेवाईकांना वगैरे माहित होतं. तसंच माझ्या सासऱ्यांनाही वाटायचं की हिने शिकावं पुढे. आणि मग लग्नाच्या 12 वर्षानंतर त्यांनी माझं डीएडला ऍडमिशन घेतलं आणि मग सुरुवात झाली आणखी एका नव्या पर्वाची. 12 वर्षानंतर बऱ्याचदा आपल्याला काही गोष्टी लक्षातही राहत नाहीत. आपण तर डायरेक्ट ऍडमिशन घेतलंय आणि काय होणार, कसं, म्हणजे काय होतंय काय नाही, काहीच कल्पना नव्हती. पण शिकायचं हे मी ठरवलं होतं पक्क मनाशी. फर्स्ट इयरला गेले, माझे मिस्टर माझ्यासोबत होते, ऍडमिशन घ्यायला गेले तेव्हा आम्ही दोघेही गेलो. तेव्हा एक सिरियल यायची टीव्हीला, देवयानी, देवयानी नाव होतं त्या सिरियलचं. त्याच्यामध्ये तिच्या मिस्टरांनी संग्राम नाव होतं आणि त्या हिरोईनचं नाव होतं, म्हणजे त्या सिरियलची जी नायिका होती तिचं देवयानी होतं. तो संग्राम त्या देवयानीला शिकवतो. तसंच माझ्या बाबतीत झालं. आणि ज्या दिवशी आम्ही गाडीवरून खाली उतरलो कॉलेजच्या समोर, तेव्हा कॉलेजचे प्रोफेसर म्हणाले, हे बघा आले अजून एक संग्राम आणि देवयानी. मला ते वाक्य त्यांचं बाहेर ग्राउंडवरती ऐकायला आलं, एवढ्या मोठ्याने ते बोलले होते आणि मला स्वतःच हसायला आलं आणि अभिमान वाटला माझ्या नवऱ्याचा मला की त्यांनी मला तिथपर्यंत घेऊन गेले.
खूप सपोर्टिव्ह आहेत ते, नेहमीच मला साथ देतात आणि नेहमीच मला त्यांनी साथ दिलेली आहे. त्यांचे देखील खरंच मनापासून आभार, कारण त्यांनी ज्या काही गोष्टी मला दिल्यात त्यामुळेच मी आजपर्यंत इथं आहे असं मला वाटतं. ची एक्झाम झाली, फर्स्ट इयरची झाली, सेकंड इयरची झाली. सेकंड इयरला सगळ्या मुलींमध्ये माझा कॉलेजमध्ये दुसरा नंबर आला आणि हे ऐकून तर घरातल्या सगळ्याच व्यक्तींना, नातेवाईकांना, सगळ्यांना खूप आनंद झाला की अरे हिने ऍडमिशन घेतलं आणि जिद्दीने ती पासही झाली. मग आता प्रश्न होता की शिक्षक म्हणून काम करायचा, पण शिक्षक भरती काही त्यावेळी चालू नव्हती झालेली, त्यामुळे मग एक वर्ष असंच घरात बसून गेलं. पण एके दिवशी अचानकच माझ्या आईने एका म्हणजे आईला मी सांगितलं होतं की कुठेतरी जॉब मिळतोय का बघ, कारण मी घरातून कधी बाहेरच पडायची नाही. घरातून बाहेर पडायचं आणि मग ती नोकरी शोधायची या काही गोष्टी मला माहितीच नव्हत्या. आणि मग आई मात्र तिच्या ओळखीच्या लोकांमध्ये असायची, त्यामुळे ती तिचं फिरणं सतत असायचं त्या, आणि त्याचमुळे ती एका ठिकाणी गेली, एका संस्थेत गेली आणि तिथे तिला कळालं की एक अशी जागा आहे जिथे मी काम करू शकते का, करू शकेल का, असं विचारा म्हणून तिला सांगण्यात आलं. मग आई आल्यानंतर मला तिने सांगितलं की अगं असं असं एक रेडिओ केंद्र आहे आणि मग तू तिथे जाशील का. तर सगळ्यात पहिल्यांदा तर मला असं आश्चर्य वाटलं की रेडिओ स्टेशन अशा ग्रामीण भागात कसं काय असेल. तर आईला काही कळत नाही, आई अडाणी आहे माझी, पण तिला काही कळत नाही असं मला वाटलं पहिल्यांदा. पण मग ती एवढी फिरतीये गेलीये तर चला म्हटलं जाऊन बघून तर येऊया. मग दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो, तिथे बघितलं, तिथे माझा इंटरव्ह्यू झाला आणि लगेच मला त्यांनी सांगितलं की तुम्हाला पगार वगैरे एवढा एवढा दिला जाईल आणि मग तुम्ही जॉईन करा. मग माझ्यासाठी हे सगळंच नवीन होतं. एक आरजे म्हणून काय काम करायचं, बोलायचं असतं लोकांशी, लोकांसमोर कसं व्यक्त व्हायचं, लोकांना कसं व्यक्त करायचं, आपण आपल्याला काय काय द्यावं लागतं तिथे, आपल्याकडे काय नॉलेज असलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मला माहीत नव्हत्या. पण मला तिथे सगळं म्हणजे माझे जे सर होते त्यांनी चांगल्या पद्धतीने माहिती दिली आणि त्यांनी माझ्या मनातली ही भीती काढून टाकली. आणि स्टेज डेअरिंग तर मला होतंच, म्हणजे अगदी डीएडला असल्यापासूनच ते माझ्यामध्ये आलं होतं आणि त्यामुळे हा जो पाया होता माझा स्टेज डेअरिंगचा तो डीएड मध्ये भरून निघाला होता त्या, आणि म्हणून मला मग आरजे म्हणून काम करताना काहीच अडचण आली नाही. अगदी मंत्र्यांपासून मी इंटरव्ह्यूज घेतले माझ्या आरजे म्हणून काम करत असताना. माझ्या कामानिमित्त मी जिकडे जाईल तिकडे अगदी कोणत्याही विषयावरती बोलायचं झालं तरी मी तेवढी माहिती माझ्याकडे घेतली होती की मी त्या विषयावरती बोलू शकेन. आणि तर रेडिओमध्ये आरजे म्हणून काम करत असतानाचा अनुभव माझा मी सांगते की एक दोन वर्ष, एकच वर्ष झालं असेल मला रेडिओमध्ये काम करून, की आम्हाला वेगवेगळ्या प्रोग्राम निमित्त वेगवेगळ्या ठिकाणी जायची संधी मिळायची. मी तशी तर घराच्या बाहेर कधीच न पडलेली मुलगी आणि कोणत्या स्टॉपला कुठली एसटी लागते आणि ती कुठल्या गावावरून आली आणि कुठल्या गावाला चालली हाच इथंच माझा गोंधळ व्हायचा. आणि आता तर माझा खूप मोठा प्रवास होता, त्यामुळे तो प्रवास मला तुम्हाला सांगायचा आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की रेडिओमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला भेटी द्यायला जावं लागतं, वेगवेगळे सेमिनार असतात. असंच रेडिओ संमेलन होतं, राष्ट्रीय संमेलन होतं 7वं.
आणि त्यानिमित्ताने आमच्या रेडिओ स्टेशनमधून मला पाठवायचं ठरलं. बरं, पाठवायचं ठरलं हे खरं आहे, पण जाणार कसं? तर फ्लाईटनी, विमानाने जायचं होतं. आणि माझ्या आयुष्यात मी ST व्यतिरिक्त, रेल्वे व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही वाहनाने प्रवास केला नाही. आणि एकदम अचानक विमान प्रवास म्हटलं तर पहिलं तर माझं मन सुरू, जसं ऐकलं तसं आकाशात झेप घेतली त्यांनी विमानाच्या आत बसायच्या अगोदरच. त्यामुळे मला हा खूप प्रसंग खूप महत्वाचा वाटतो. आपला प्रवास सांगायचं म्हटलं तर ज्यावेळी मी फ्लाईटमध्ये गेले, तसं तर ST मध्ये बसलं की पहिल्यांदा सीट कुठे आहे, सीट कुठे आहे शोधायची गडबड असते. आणि मला तर पहिली विंडो सीट लागते. म्हणजे STत जरी बसायचं म्हटलं ना, पहिल्यांदा गावाकडे कसं STचं पहिलं सीट बघायचं खिडकीकडचं, नाहीतर रिक्वेस्ट करायची एखाद्याला की तुम्ही बसता का अलीकडच्या साईडला, मला खिडकीपाशी बसू द्या वगैरे असं. पण आता विमानात बसायचं होतं, मग आम्ही माझ्यासोबत आणखीन 2-3 होते रेडिओ स्टेशनचे लोक, आम्ही गेलो आतमध्ये. आणि ज्यावेळी बसायची म्हणजे आमची सीट होती जिथे बसायचं होतं आम्हाला, तिथे सुद्धा मला म्हणजे माझं नशीब <laughs> म्हणायचं, मला विंडो सीट मिळाली, जे की मी खाली बघू शकेन, खालचं जग कसं दिसतंय हे बघायला मला मिळालं. आयुष्यात पहिल्यांदा मी विमान प्रवास केला, जो कधी शक्य नसता झाला. म्हणजे जर मी तिथे कामाला नसते, जर मी रेडिओ केंद्रात कामाला नसते, मी RJ नसते, तर मला माझ्यासाठी हे एक स्वप्नच ठरलं असतं आणि कदाचितच मी जाऊ शकले असते तिकडे. पण माझं हे स्वप्न, जसं की मी सुरुवातीलाच सांगितलं की माझी स्वप्न मी जी काही बघते अगदी मनापासून बघते, ती खरी होतात आणि खरीच होतात. मला ज्या ज्या गोष्टी आजपर्यंत हव्या होत्या त्या त्या सगळ्या मला मिळत गेलेल्या आहेत. हा फक्त मी प्रयत्न प्रामाणिक केलेत आणि खूप कष्ट केलेत माझ्या त्यासाठी, ते मिळवण्यासाठी खूप कष्ट केलेत. हा एक माझा प्लस पॉइंट आहे जो की मला माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी उपयोगी ठरतो. आणि अशा प्रकारे मी माझ्या कामामध्ये सुद्धा खूप चांगलं काही देता येईल याचा प्रयत्न केला. खूप मैत्रिणींशी संवाद साधला, माझ्यासारख्या अनेक महिलांशी मी बोलले, जिथून मला कळालं की खूप महिला अशा आहेत की ज्या स्वतःला अगदीच कमी लेखतात आणि आपण कसं पुढे जाऊ, मग एवढी वर्ष झाली आहेत, मला जमेल का हे, मी करू शकेन का हे, या सगळ्या गोष्टी माझ्याच्याने होईल का, मग मुलंच आहेत. हा सगळा न्यूनगंड बाजूला सारून आपण आपल्याला शोधायचंय आणि ते कसं शोधायचं, त्यासाठी आपल्याला काय करता येईल, अगदी स्वतःची ओळख कशी आपण निर्माण करायची, या सगळ्या गोष्टी मी माझ्यात अनुभवल्या आणि त्या लोकांपर्यंत पोहोचावा हा माझा एकमेव दृष्टिकोन होता. आणि म्हणूनच या चॅनलशी मी संवाद साधला आणि मला इथे व्यक्त होण्याची संधी यांनी दिली, त्याबद्दल खरोखर या चॅनलचे मी मनापासून आभार मानते. आणि माझं हे जे काम होतं RJ म्हणून, ते त्याचाही मला खूप अभिमान वाटतो, कारण ज्यावेळी मी काम केलं त्यावेळी माझा लोकमत पेपरमध्ये अगदी हेडलाईन सहित माझा फोटो आलाय आणि त्याच्यामध्ये लता लईच रेटून बोलते असं वाक्य होतं. मला ते वाक्य अजूनही वाचलं की हसायला येतं खूप, की रेटून वगैरे मी काही बोलत नाहीये, पण बोलते, म्हणजे दिलखुलास बोलणं आहे माझं. अगदी न बोलणारी व्यक्ती सुद्धा माझ्यासोबत खूप बोलते, प्रचंड बोलू शकते आणि मी त्याला बोलायला लावते. एवढा कॉन्फिडन्स माझ्यामध्ये आहे जो की माझ्या त्या कामामुळे माझ्यात आलेला आहे. तर खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा या आठवण चॅनलचे. धन्यवाद.